बंधुभावाचा संदेश देणारा सण मकर संक्रांत. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत. मकर संक्रांत म्हणजे सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस. सूर्य या दिवशी दक्षिणायनातून उत्तरायणात मार्गक्रमण करतो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. पृथ्वीवरून पाहिले असता सूर्याच्या उगविण्याची जागा दिवसेंदिवस उत्तरेकडे सरकते. याच दिवसापासून हिवाळा हळूहळू संपू लागतो आणि उन्हाळ्याची सुरुवात होते. याच दिवशी पृथ्वीचा उत्तर गोलार्धात प्रवेश होतो. इंग्रजी महिन्यानुसार मकर संक्रांत हा दिवस 14 जानेवारी रोजीच येतो, परंतु दर 70 वर्षांनी ही तारीख एका दिवसांनी पुढे सरकते. यावर्षी 15 जानेवारीला हा सण साजरा करण्यात येत आहे. महाराष्ट्रात हा सण 3 दिवसात साजरे करण्याची पद्धत आहे. संक्रांतीच्या पूर्वी भोगी आणि संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी किंक्रांती म्हणजे कर सण साजरा केला जातो. संक्रांती सणाच्या दिवशी प्रत्येकजण आपल्या नातलग आणि आपल्या जवळच्या व्यक्तीला तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे सांगून स्नेह प्रेमात वाढ होण्याविषयी शुभकामना दिली जाते. थंडीच्या दिवसात उष्ण अशा तीळ आणि गुळाचे सेवन करणे आरोग्याला हितकारक मानले जाते. जीवनामध्ये नेहमीच आपणाला हा संदेश उपयोगात येऊ शकतो. जगात बंधुता निर्माण करायची असेल तर सर्वांशी गोड बोलणे आवश्यक आहे. गोड बोलणे म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपल्या बोलण्याने त्रास होणार नाही असे बोलणे होय. बहुतांश वेळा मोठ्या भांडणाचे मूळ जर शोधले तर ते बोलण्यावरून घडण्याचे लक्षात येते. त्यामुळे असे म्हटले जाते की बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलणे केव्हाही चांगले. सतत आपले बोलणे चालू ठेवण्यापेक्षा फार कमी बोलल्यास त्याचा फायदा आपणास नक्की होतो. उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीनुसार जर आपण बोलत असू तर आपल्या बोलण्याला काहीच किंमत उरणार नाही. त्यास्तव आपले महत्त्व कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे एकही घर शोधूनही सापडणार नाही ज्यांच्या शेजारी शेजारी भांडण होत नाही. परंतु आपण आजच्या दिवसाचे तत्त्व वर्षभर अवलंबिले तर शेजाऱ्यांसोबत नक्कीच भांडणे होणार नाहीत. संकट काळात किंवा अडीअडचणीत आपणाला आधार कोण देतो तर तो असतो शेजार. घराला कुलूप लावून जायचे असेल तर आपण कुलपाची चाबी कुठे ठेवणार? दुपारच्या सुट्टीत घरी येणाऱ्या मुलांची व्यवस्था कुठे होते? घरी वडील नसतेवेळी घरात काही अपघात घडले तर कोणाला बोलवणार? अर्थातच या सर्व प्रश्नांची उत्तरे शेजाऱ्यांच्या घरी जाऊन थांबतात. म्हणून विशेष करून शेजाऱ्या पाजाऱ्यांना नेहमीच गोड बोलणे फायद्याचे ठरते. म्हणूनच संतांनी म्हटले आहे, शेजाऱ्यावर प्रेम करा.
आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे प्रत्येक सणाचा कुठे ना कुठे शेतीशी संबंध येतो. जानेवारीच्या दिवसांमध्ये शेतातून उत्पन्न येण्यास प्रारंभ झालेले असते. शेतातून आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. विवाहित स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू कार्यक्रम करतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाची ओंबी, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. तसेच सुवासिनीची ओटीही भरतात. सध्या नवीन युगातील स्त्रिया वाण म्हणून जे काही प्लास्टिकच्या वस्तू देत आहेत ते देण्यापूर्वी एक वेळ जरूर विचार करावा. भारतातल्या विविध प्रदेशात वेगवेगळ्या पद्धती आणि वेगवेगळ्या नावाने हा सण साजरा केला जातो. जसे की उत्तर भारतातील हिमाचल प्रदेश आणि पंजाबमध्ये लोहरी या नावाने हा सण साजरा केला जातो. पूर्व भारतातील आसाम राज्यातील भोगाली बिहू असे म्हटले जाते. पश्चिम भारतातील गुजरात व राजस्थानमध्ये हा सण उत्तरायण म्हणजेच पतंग उडविण्याचा सण म्हणून ओळखला जातो. आबालापासून वृद्धांपर्यंत सर्वच जण खूप मोठ्या प्रमाणावर पतंग उडवून धमाल करतात. भारताच्या दक्षिण भागातील तामिळनाडू राज्यात हा सण पोंगल या नावाने खूप प्रसिद्ध आहे. भारतातल्या इतरत्र भागात संक्रांती या नावानेच हा सण प्रसिद्ध आहे. मकर संक्रांती सणाच्या निमित्ताने भारतात अनेक ठिकाणी यात्रा आयोजित केल्या जातात. प्रामुख्याने प्रत्येक 12 वर्षांनी आयोजित करण्यात येणारी कुंभमेळा यात्रा, ज्याची बरेच जण प्रतीक्षा करतात. याशिवाय कोलकाता शहराजवळ जेथे गंगा नदी बंगालच्या उपसागरात मिळते तेथे गंगासागर यात्रा आयोजित केली जाते. भारतातल्या विविध भागातील आणि प्रदेशातील लोक या दिवशी एकत्र येतात. भारतातील ही सर्वात मोठी यात्रा समजली जाते. केरळ राज्याच्या शबरीमाला ज्या ठिकाणी सध्या मंदिरात स्त्री प्रवेश करण्यावरून वाद होत आहे, येथे मकर ज्योतीचे दर्शन घेण्यास या दिवशी अनेक भाविकांची गर्दी होते. मकर संक्रांत हा सण जरी एक असेल, परंतु भारतात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने सण साजरे करतात. त्याचा एकमेव उद्देश म्हणजे एकमेकांना प्रेम देणे आणि घेणे असे आहे. तेव्हा चला तर मग पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत काळजी घेऊ स्वतःची आणि हो, शेजाऱ्यांची सुद्धा. स्तंभलेखक नासा येवतीकर, मुक्काम येवती, तालुका धर्माबाद. वाचक स्वर संतोष राऊत, जिल्हा परिषद हायस्कूल, बारड.